च्या मायला वरसाव, एवढं नटून थटून कुठं चालला रे?
मी बारक्या बाळांनी दिसायला.
औ.
जायचं आता नाही, रंग रंग वाईट करायचं नाही भाज्या.
कुठं चालला रे?
कुठं म्हणजे?
नको, जाऊ दे, कॅन्सल झालं.
कोणच बोल ना ते चलो बोला, काय कुठे चाललं?
कोण काय बोले ना, जाऊ द्या.
चेन लाव.
आम्ही चाललो गावात.
गावात?
हा.
का?
कशाला?
तिथं नाक टोचायचंय.
नागटाच आहे ते.
घे म्हणून म्हटलं ना काय, पण टोचवलं काय नाही.
आता सुट्ट्या झाल्या.
हा.
आता बाच्या चालले त्यांच्या त्यांच्या घरी. होय.
त्यामुळे त्यांना रंगवायचं.
गप्पा, रडू नका. रडू नका गप्पा.
मी पण रडू काय?
तर मग काय करायचं माहिती आहे, बाच्या चालल्या म्हणलं त्यांना आता खरेदी करून घेतली पाहिजे. मामाच्या गावाला आले तर म्हणल्या मामानं कापड चोपड भावाला कापड चोपड जरा नाक टोचणी बिचणी करायला पाहिजे का नाही मामाचं काम?
आता ह्यांचं नाक टोचायचं आणि ह्यांना कपडे घ्यायचे, ह्यांना कपडे घ्यायचे नाही.
घ्यायची ती मला पण.
तर मामाच्या गावाला आले तेवढीच मज्जा असते होय.
चिवची लय चांगला झाले, मी शिवलेला ड्रेस.
मग काय तर.
ब्लाऊज पण ह्याला घेतलं की ब्लाऊज.
हवा आहे तिची हवा.
तुम्हाला पण शिवती घ्या.
होय. आता कोण कोण मामा असतील बुवा, तुमचा मामा घेतला असेल तुम्हाला सुट्टीला आल्यावर, कोण कोण गेले उन्हाळ्यात सुट्टीला सांगा नक्की. होय. आता आम्ही जात आहो. ए चला रे.
आता उन्हाळा सुट्टी संपत आली.
उन्हाळा सुट्टी संपत आली आता, उन्हाळा सुट्टी संपत आली आता. होय.
मग काय तर.
असं मोर मोर जाऊन मी घर धावत असतो ग, घर लय जरा आवडले ग, त्यामुळे जरा घराचा नजारा धावत असतो मी. चला.
पावसातलं छान दिसत होत.
हा, मग एक नंबर. चला आवरा, चला करा करा करा.
हा, मला सोडून चाललाय वय. सगळे जाता नवीन नवीन कपडे घेता हो. जाऊ, मी रुसून चालले आता. असं तुम्ही तसंच चालले मी पळून. आणा तुमच्यात तुम्ही नवीन कपडे, मला नको, जाते मी पळून.
तरी आमच्या चिंब्याला आता गुलाब पाहिजे म्हण. चिंब्या बघ, आपल्या झाडाला किती फुलं लागले.
हिवाळा द्या फुल.
फुलं पाहिजे ती.
हिवाळा.
हा, जरा लावू. कुठं लावतीस? दोन शेंडीत दोन लावतीये. थांब थांब, दोन शेंडीत दोन लावतीये.
हा.
हा जरा दोन शेंडीत दोन लाव. इकडे एक शेंडी, इकडे एक शेंडी.
नाही, तसं नाही, एका शेंगीत लावाय.
चला. बरी एका शेंडीतला. खुशा तुला, खुशा तुला कुठलं गुलाब देऊ?
पिवळी.
हा पिवळं कुठं आहे पिवळं?
पिवळं नाही.
पिवळं नाही का बाळा? चल तुला थांबा, तुला पण येईल. हितलं देतो, या हितलं देतोय. हो घेतलं बारकं देतोय. पिवळं पाहिजे तुला म्हणले ना. ये हो इथं पिवळं आहे. धर तुला पिवळा.
मला पिवळं द्या खुशा. एक धर तुला.
धर धर. ए खुशाला पिवळं ती लावता येत ना डोक्यात, डोक्यात लावता येत नसते.
पिवळं.
चला.
आणि खुशाला टाकलाय म्हणून.
हो इथं एक गुलाब आले.
मला द्या पिवळं, मला पिवळं द्या.
तुला पिवळं?
हा.
हो इथे एक पिवळं फुलं आले. धर तुला.
हा का माझ्यापाशी पण आहे का?
तुला एक राहू दे, तुला दे. थांब बारके इकडे काढून दे तुला. हा धर तुला. Blue blue blue.
Blue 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 two.
<laughs> चला झाली गुलाब लावून झाली. तुला काय देऊ आता?
मला बघा, हे बायकोला देत नाही काय अवघड आहे.
हा हा मी दिसते.
हा
बघा बागतीनं दिलं मला. आलू लु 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 लु.
लु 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 आलू लु
लुलू लुलू.
चला बसा पडदेशी गाडी चला.
लॉक तर खोला गे कवापासून आपत्ती मी. लुलू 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 लुलू.
ए, चल खुशा बस. चला सगळं शंभू गाबाळ बसले आता गाडीमध्ये. आता जाता आम्ही, तुम्हाला रोड दाखवता, रोड कसाला आहे आमचा तिथला. हो.
महागच पाणी होते.
हे बघ रोड कसला आहे, कसला डेंजर रोड आहे बघ.
डेंजर मध्ये तेवढ्या
हे दोन चाकीवालं कसं माणूस जायचं यात ना ग.
आपण दूधसागरच्या धबधब्याकडे गेलो.
हा, तसला रोड आहे. आपल्याला एक सवय आहे, नवीन माणसाला काय करणार इथलं, कसं जायचं हो?
बुलेटवर तर काय नाही, दबाक दिशी आपटते.
मग काय तर ओक सैन्य दल, ओक सैन्य दल, ओक सैन्य दल, ओक सैन्य दल, ओक. चला बरं, काना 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 सगळी. तुझं काय नाही काय, तुझं काय ग? हे बाय, तू सांग तुझं काय पाहिजे तुला. नाक टोचायचं इथं.
टोचायचंय ना.
हा, हे बारकीच.
भातची आमची.
सर दाबन घेऊन येतो एक मी कारी दाबना टोचा दाबना.
आधीच लय बिकुडे येते त्या.
हा.
दाबण म्हणल्यावर नको रडू.
रडणूक गप.
इकडे यार माझं.
तुझं काय सर काय जरा खुशा सरक.
आणि काय होत नाही त्याला. श्वास तुला समजू देत.
टोचलं कळणार नाही. उगा चिमणी चावली वाटते. गोम चावली वाटते गोम. बघ कळलं सुद्धा नाही, बघ गेलेलं आतमध्ये. हो हो, तुला काही दुखलं नाही कसं काय रे?
ती टोचणार डेंजर.
आता व्यवस्थित आहे, त्यामुळे एकदम.
ती म्हणत नाही ती का कान सोनाराने टोचलेलं बरोबर असते.
तुझं टोचत का असं?
पण इथं नाक टोचल.
नको. बघ आता नाकाला शोभा आली तुझ्या, बघ बरं. दोरपा आली, शांत आली,
शोभा आली, शोभा आली.
कांता आली.
कांता आली.
शिवानीला पण टोचायचं की दोन.
टोचत आहे का तुझं?
आता बारकी.
टोचू की.
मोठी झाल्यावर.
पण आता लयच बारकी आहे.
थोडंसं.
मम्मी नाचली पाहिजे, खुश झाली पाहिजे होय तुझी. मामाच्या गावाला गेली आणि काय काय करून आली हा?
काय नाही, काय नाही होत.
काय नसते होत.
काय नसतं.
रोज तेल लावायचं खोबरेल त्याला उकळून त्यात पाण्यात हो.
बघा, आपण म्हणतो लय भिकुडे भिकुडे, रडले सुद्धा नाही त्या.
पाणी आलं डोळ्यात माझ्या.
पाणी फक्त आलं ग, रडले नाही, पाणी फक्त आलं.
माझ्या
बरोबर चांगलं दिसतंय ना बघ माणसानं जरा मग.
पप्पा.
हा.
मला पायातलं घ्यायचं.
हा, घेऊ घेऊ. शिवानी, तुझं पायात घ्यायचं काय?
घ्यायचंय की.
हा, दुसरं बरं बरं चालतंय. ह्यांच्या बरोबर तुझी मी खरेदी करून टाकायला.
चल मम्मा.
शिवानी, कुठलं पाहिजे तुला?
2 नंबरचं.
ही?
हा.
ही द्या मग 2 नंबरचं. हे चांगलं दिसतं जरा, नवीन मॉडेल.
पहिल्यासारखंच आहे तुझ्या.
हा, पहिल्यासारखं आहे.
सेम तसलंच मिळालं.
होय ना, बरोबर.
होईल बाबा.
चांगली.
हा याला धुवून आणलं वाटतंय शिवानी का नाही?
वाटत नाही. हे जुनं आहे की अगं शिवानी, ते नवीन आहे
हा.
एकदम हलकी आहे.
की चमकत आहे की ते.
चमकते चका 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 चका.
नवीन घेतलं आणि वाटतंय थोडं.
एकदम ओकेच.
थोडंच वाटतंय का?
खुश झाली शिवानी आता.
कशाला घेतलं की तिला खुश करायला?
नको आहे, कॅन्सल.
मग काय तर.
तसंच गाड्यावर पाय ठेवायचं काय?
हा बघा, एकदम बरोबर उत्तर दिलं. खरंच आहे, उत्तर योग्य.
पुरीच्या पायात पायातलं पाहिजे हं?
उत्तर योग्य.
शिवानी नटली का? का काय अंगठी बिंगटी घ्यायची तुला अजून?
आणि ते आहे की.
हाय अंगठी.
हा, चांदीची आणली की अगं.
कुणी दिले का? कुणी दिले?
ह्यांनीच.
कशी दिली ना?
लक्षात आहे की हिच्या?
गिफ्ट दिले गिफ्ट.
हा, गिफ्ट गिफ्ट.
लक्षात आहे पण बघायचे लक्षात राहिलं.
हुशार आहे, एकदम हुशार.
ओके.
घेतला आणि
हा.
हिचं झालं, बारकीचं झालं,
हा.
शिवानीचं झालं.
ह्यांचं नाक कसं आहे तर?
इथं काय नसतंय तुला, काय नाही तुला गेल्या वेळेस इथंच घेतलं माहिती आहे ना?
पण हे नाही, ते काय केलं की त्यांनी?
हा. काय माहित काय केलं. आता चला कापडाकडे जाऊ आता.
मिरजा होतो मिरजा.
हो.
माझं.
बर तुझं घे, तुझं बाई फिरकी बसून घे.
माझं पण आहे की आणखी.
चला रे चला पाडदिशी हे बारक्यानं तुम्ही काय थांबी जरा मागे. पुढे पुढे काय तुमचं?
ते
तुम्हाला कुठं काय घ्यायचं?
तुम्हाला कुठं काय
गेलते होय.
जा तिकडं.
घ्यायचंय? हो तिकडं.
आम्हाला शिवानीला आणि मला घ्यायचं.
हा.
होय होय, घ्या घ्या.
हा हा.
ओम गणपती गणपती. लग्नाचे कपडे घ्या, चला लग्नाची खरी चला.
कुणाच्या तुमच्या?
झाली चला, बस झाली.
दुसऱ्या लग्नाचे.
यायची.
घ्यायचंय अजून. घ्यायचं.
ह्यांना मोजकाच एक एक ड्रेस दाखवा, मोजकाच. लय बडबड केली कॅन्सल करा तुला लगेच. हो हा, आता सांगतोय. लय महाग बी दाखवू नका, लय स्वस्त बी दाखवू नका. होय बसतंय का?
कलर कलर.
कलर कलर नको आहे, पांढरा द्या मला.
ऐ, पांढरा.
मग हे काय, हे पण चांगलं आहे बघ.
हे चांगलं.
हे बघ, हे बघ, कलर लोकांना लय भारी भारी आल्या. योगिता म्हणते कलर दावत नाही ती.
हा, हे पांढरा. पांढरा नको बाबा, लय घाण होतंय. ये मेरे
हा तुझं काय का मध्ये सर?
तुझे कपडे नसते ते.
हे तू तुझा फिक्स दाखव, तुझा ड्रेस दाखव. ए असा नाही ना तुझा ड्रेस? हा ओके झालं, खटाखट खुश झालं. हं. हे पण चांगलं आहे, हेच घेऊ जाऊ दे.
हे असं निघालेलं.
हे थोडं वेगळं घेऊ की जरा पॅटर्न.
हा, निघालेलं आहे कलर.
पॅटर्न वेगळा घेऊ म्हणलं की.
हा.
तुझं काय नाही सर. हा हा चालतं चालतंय. हे चांगलं आहे बघ का नाही? चांगलं आहे का? हा ओके झाला फिक्स.
कलर आवडला का?
काढू नका आता.
ड्रेस छान होता.
खवड्या तोंडाचे कलर राहून अजून कसला पाहिजे तुला कलर? मेहंदी कलर आहे की अजून काय पाहिजे? हा, तिला निळा आणि पांढरा देऊन टाका शाळेत लावणी. ही बघ बरं लेकरू किती गुन्हे एका झटक्यात पसंत केला हिनं. त्यामुळे तुला कुठं नेत नाही बघ मी.
मी काय करू त्याला? अगं घे, घेऊन टाकी, चांगलं
बघ की चांगला दिसतंय मेहंदी कलर तर नाही म्हणती.
हे पण मेहंदी कलरलाच आहे की मग.
बघ की.
हे पण मेहंदी कलरलाच आहे.
घ्या बस.
हा, घेऊन टाक. एक नंबर झालं. दोघीला दोन. हा.
हा बस, आता दाखवू नका पुढं.
आता दाखवू नका पुढं, आता बाद झालं होय.
मला एक शर्ट घ्यायचं, त्याला दाखवते.
थांबा, ह्यांना दोघीला खुश करतो एक एक हे ही घेऊन असलं संध्याकाळी घालायला हो.
हा.
हा थांबा, असलं घेऊ तुला असलं.
शिवानीला हे घे.
हा.
आणि
खुश आहे इकडे तुला असले तर टी शर्ट घ्यायचा हो इकडे. हो असल्यात ना घेऊ असले जे जे सारखा.
ही शिवानीला
हा. खुशा, ही धर तुला लावून बघत या गळ्याला. चला, ही एक खुशी वाणीला द्या, ही एक आमच्या खुशीला द्या. झालं का आता? शांत बस आता, कडकड करून आवर. हा खुशा, हे तर मुंडक डोळं कुठं आहे त्याला? डोळं डोळं कुठं आहे? डोळं कुठं आहे त्याचं?
तोंड पण नाही.
अगं तोंड कुठं आहे याचं? बघ की आधी, बघ बरं कुठं आहे. हा दिसतंय का याचं? डोळं दिसत का?
हा बघा नऊ.
ह्याला ह्याला बघ, ह्याला डोळा आहे का बघ, आहे का? कुठे गेलं डोळं? हे नवर तर मुंडकच नाही हो. मुंडकच नाही त्याला. विचार करायला लागले ते कुठे गेलं, विचार कर दिलं. चला, झाली का खरेदी? हा, तिला काय झालं तर आकडे करायला. हे झाली का खरेदी?
झाली झाली.
तू झालं का?
झाली.
तू झालं का?
झालं मला.
चला.
फुगल्या.
याला घरी जाऊन दाखवू आपण मस्त काय काय आता हो. चला. चला बाबा, शंभू गाबाळ काढा पटा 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 पटा. चला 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 लवकर.
चला, मला तर भारी पाहिजे.
शिवाने चल. जार बीर आणलं ह्यात भरून पाणी, लाईट नाही आमच्या कावापासून होय. हे दोन उशा आणले, हे दोन उशाची कमाल दाखवाय तुम्हाला, ह्यात लाईट लागते म्हण.
त्यासाठी ही शिलाची लाईन आणली.
हा, शिलाची लाईन आणली. हे उतरा, हे तर उतर की केवढे.
तुम्हीच उचला जार.
चल मग तुला तसं तुझे कपडे देऊन टाक मामीला. चला आता. हा चला, मामीला कपडे आता. चला चला, आपल्या हवेल तयार झालं तिकडे.
नाही, कप्प्यात नाही.
हो, आबाळ कसं झालं रे बाबा. हो आबाळ हो. आमच्या आईने सिक्युरिटी लॉक टाकले बघा. आमचं सिक्युरिटी लॉक कसलं मोठं लॉक आहे बघा. असं लॉक कुणाचा बंगल्याला नसेल बघ हे बाई. असलं लॉक कुणाचा बंगल्याला नसेल माहित आहे का? असलं लॉक आईने टाकलंय बंगल्याला. हम्म? चला.
मी मी नसती बोलत, मला नेलं नाही कपडे आणायला. आता काय बोलता मला? जावा तिकडे. काय आणलंय मला येताना? बोलतच नसती मी, बोलतच नसती. बस तशीच, अजिबात नसती बोलत. सोडा माझा हात, दुखायला लागलाय. सोडा की, नाहीतर डोक्यावर पंचायत हाणेल बघ. जाऊ दे माझ्या मला घरात. सारखं घेते ती मला कपड्यांमध्ये, काय नाही ती.
सगळ्यांना घेतलं, मला घेतलं नाही.
तू कुठं चालली का? ही गावाला चालली त्यांच्या घरी. तू कुठं चालली?
मी पण जाणार आहे की त्यांच्या घरी, त्यांना सोडायला.
कुठं? इकडे बस ग तू अशी. कुठं सोडायला?
त्यांच्या घरी सोडायला.
मग सोडायला म्हणलं मला पाहिजे. मग गाडी चालवणार मी, तुझं काय नाही का बसणार आहे तू? हो का ड्रेस घेतला, दाखव का ड्रेस.
उठून दाखव.
हा उठून दाखव, उठून दाखव. हा ए एक नंबर हवा डिंगडे तिकडे.
ये, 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 माझ्या.
तुझा दाखव का? ए एक नंबर मेहंदी करायला. एक नंबर, एक नंबर.
त्यांचा ड्रेस मला बसते, मी घेणार आहे.
होय.
हा.
<laughs> ओक शिवाय तो दाखव चाल.
मग मला दुसरा घ्या.
हा खुशा तुझं दाखव इकडं. हा तुझा एक नंबर आहे टी शर्ट, तुझं दाखव का? हा छान दिसतंय, छान दिसतंय, एक नंबर, एक नंबर. चला दोघे सगळ्या खरेदी झाली. उषा दाखवू, उषा आपण.
हा, उशामध्ये लाइटिंग आहे उशामध्ये.
हा तरी उषा बी आणल्यात बरं का आम्ही मस्त झोपायला. तर यात लाइटिंग लागती म्हण, बघू आता कसले लाइटिंग आहे काय. हा शिला टाकून बघू, चला दाखव ग.
बघू कशी लाग.
आतमध्ये शिलाई डबे बघा, आता शिला टाकावं लागते यात.
आता हे खोलायचं कसं व?
हा टाकलं बघा आता शिला ओके मध्ये. आता ह्यात लावू, थांब लावून बघू आता. हा
अंधारात अंधारात दिसत हो, बदलते बदलते.
अंधारात काय बदलते माझ्यात लागून राहिली हो.
हा, हो का हिरवी, हो का जांभळी जांभळी, हो का ही हिरवी झाली की हिरवी, हो का जांभळी झाली.
हो हिवरी झाली, हो निळी झाली. आता होईल लागा, होईल लागा, हो खो खो लागली लाईट.
हा का, हो का. ए आपण अंधार करू असं, सगळ्यांचा अंधार करा, अंधार करा.
अंधार करा, अंधार करा. हा
हो का,
ते पडदा लाव, पडदा लाव.
अंधारात लागते, अंधारात लागते. सरक शिवानी मागं. तर हे बघा लाईटिंग लागते बघा आता. आता दोन्हीकडे पिवळी पिवळी आहे ना, आता इकडं लाल लागली, इथली जांभळी लागली.
हो का इथं हिरवी, इकडं हिरवी, हो का इथली जांभळी, इथं हिरवी.
हा हिरवी.
आता आता जांभळी आली.
ह्या दोन दोन लाईटिंग आहे एकात. इकडं आण. तर अशा पद्धतीने उशा आहे त्या.